नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला खमंग आणि कुरकुरीत अशी अळूच्या पानापासून भजी बनवून दाखवणार आहे. तर एकदा तुम्ही या पद्धतीने भजी बनवून बघा, खायला खूपच टेस्टी आणि भन्नाट अशी चव लागते. तर त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं आपल्याला सर्वप्रथम अगोदर अळूची पाने घ्यायची आहे. तर ही अळूची
ही पाने आपल्याला एक दोन पाण्यानी धुवून घ्यायची आहेत. तर ही घरचेच पानं आहेत. तर ते काय होतं शेतातून असे म्हणजे क काढताना पानं क काढताना कट करताना त्याला माती वगैरे चिटकलेली असते, त्याच्यामुळे धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला एकदम असे बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर त्याचा असा रोल बनवायचा. आपण पानाचे जी वड्या बनवतो की नाही, तर तेव्हा जसे आपण असा रोल बनवून असे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर इथं अळूची पाने मी बघा एकदम असे बारीक कट करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत मध्यम आकाराचे दोन कांदे. आता हे कांदे पण आपल्याला काय करायचे आहेत, तसं कट करून घ्यायचं आहे. तर चला कांदा कट करून घेऊया. आता इथं पाहू शकतात मी कांदा पण कट केलेला आहे. आता कांदा पण आपल्याला काय करायचा आहे, हा कट केलेला कांदा आपल्याला या अळूचे पाने जे आपण कट केलेले आहेत तर ते आपण पानं कट केलेले एका पात्रामध्ये काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये कांदा पण घालायचा आहे. त्याच्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्ध लिंबू घालायचा आहे. तर अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. नंतर याच्यामध्ये घालायची आहे बरीच अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर मी बारीक कट करून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. नंतर याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला अद्रक आणि लसणाची पेस्ट. तर एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालायची. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा हळद घालायची आहे. नंतर एक चमचा आपल्याला धने पावडर घालायची आहे. नंतर घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. आता इथं माझ्याकडे मी मोठा चमचा घेतलेला आहे. तर त्याने सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, दोन चमचेच बेसन पीठ घालायचं आहे आणि एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता भजी बनवताना कुरकुरीत होण्यासाठी सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे कुरकुरीत होण्यासाठी एक चमचा तांदळाचं पीठ. नंतर घालायचं आहे आपल्याला पोहे खायचा अर्धा चमचा ओवा, हातावर थोडासा क्रश करायचा म्हणजे त्याचा पूर्ण फ्लेवर भजीमध्ये उतरतो. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट.
तर चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि याच्यामध्ये नंतर आपली भजी अशी फुगण्यासाठी आणि मस्त अशी जाळीदार बनण्यासाठी याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला खायचा सोडा. तर अगदी थोडासा आपल्याला छोटा पाव चमचा खायचा सोडा घालायचा आणि या सर्व जिन्नस आपल्याला कोरड्याच काय करायच्या अगोदर मिक्स करून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. जसं की आपण भजीचं पीठ तयार करतो की नाही, तर तसंच आपल्याला हे हाताने काय करायचं आहे आणि शक्यतो आपल्याला हे भजीचं पीठ आहे तर ते आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे, म्हणजे पूर्ण एकजीव होतं. आता याच्यामध्ये थोडंसं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ मला थोडंसं प्रमाण कमी वाटलं तर मी परत एक चमचा घातलेला आहे. तर आपल्याला बघा हे पूर्ण मिश्रण म्हणजे भज्यासाठी तयार करण्यासाठी जवळपास तीन चमचे आपल्याला बेसन पीठ लागलेलं आहे मोठ्या चमच्याने आणि एक चमचा तांदळाचं पीठ. आता इथं पाहू शकतात पिठाची कन्सिस्टन्सी जास्त आपल्याला घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नाही नाही पाहिजे. जर तुम्ही जास्त पातळ जर बनवलं तर आपली भजी अशी गोल गरगरीत अशी म्हणजे छान अशी टम्म फुगणार नाही आणि त्याला जाळी पडणार नाही. आणि जर तुम्ही जास्तच जर घट्ट बनवली तर आपली ती भजी काय होईल, निब्बर होईल, अशी म्हणजे अशी मऊ खुसखुशीत आणि कुरकुरीत बनणार नाही. तर पीठ आपलं तयार आहे भज्यासाठी. आता आपल्याला इकडे गॅस चालू करायचा आहे, कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये तेल घ्यायचं आहे. तर तेल आपल्याला कडकडीत असं गरम करायला ठेवायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला गॅस वाढवायचाच आहे, गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा चांगली वाफ निघायला लागलेली आहे तेलाची. तर मस्त तेल गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला थोडासा मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आहे, कमी करायचा आहे. आणि सुरुवातीला आपल्याला भज्याचं थोडंसं पीठ तेलामध्ये सोडायचं, छोटासा एक भजा सोडायचा आणि तो पटकन असा तळला की समजायचं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, बाकीची म्हणजे भजी जी आहे तर ते आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे, एका फुलपात्रामध्ये किंवा एखाद्या पात्रामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे भजी बनवताना काय करायचं सुरुवातीला, ही एक महत्त्वाची टिप्स आहे. तर भजी बनवत असताना काय करायची, शक्यतो आपल्याला तेलामध्ये हातानेच सोडायची आहे. जर तुम्ही चमच्याने जर भजी बनवत असाल ना तर भजीला आकार व्यवस्थित येत नाही आणि एकसारखी भजी पडत नाही. त्याच्यासाठी काय करायचं, थोडासा पाण्यात हात बुडवायचा आणि पाच सहा भजी तेलामध्ये सोडले की परत थोडासा पाण्यात हात बुडवायचा, म्हणजे त्याने हाताला असं म्हणजे पीठ चिटकत नाही आणि हाताचा राडा वगैरे जास्त होत नाही आणि भजी अशी पटपट पटपट आपल्याला सोडता येते तेलात. आता बघा लगेच आपल्याला ही भजी पलटी करायची, काही घाई करायची नाही. अगदी आपल्याला एक मिनिट दोन मिनिट काय करायचं आहे, मध्यम गॅसवरच आपल्याला तशीच ठेवून द्यायची आहे आणि एक दोन मिनिटानंतर आपल्याला काय करायची आहे, पलटी करून घ्यायची आहे. आणि ही भजी मस्त अशा मध्यम गॅसवर आपल्याला मस्त सोनेरी क कलरची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले की नाही, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, वाट कसली बघताय. आणि आपल्या Kirtis recipe चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. म्हणजे अशाच झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी मी यूट्यूबला अपलोड करत असते, तर त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटतील. तर बघा, पहिली बॅच आपली भज्याची तळून झालेली आहे. आता जशी मी अगोदरची भजी बनवलेली आहे तशी सेम पद्धतीने राहिलेली पिठाची पण मी भजी बनवून घेते. आणि ही भजी बनवायला काय जास्त म्हणजे अवघड नाही, एकदम झटपट बनते. आणि खायला कसं कांदा भजीपेक्षा, बटाटा भजीपेक्षा, मिरची भजीपेक्षा ही भजी खायला जरा थोडी म्हणजे हटकेच पद्धत आहे ही. आणि हटके म्हणजे चव पण थोडीशी जरा वेगळीच लागते, खायला खूप टेस्टी लागते. आणि ही भजी बनवायची पद्धत पण जरा मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने आज तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच अळूच्या पानाची भजी बनवून बघा, खायला खूपच अशी म्हणजे खमंग आणि कुरकुरीत लागते, स्वादिष्ट लागते. तर तुम्ही ही भजी की नाही खिचडीसोबत, वरण भातासोबत किंवा जेवणाच्या ताटामध्ये जर तुम्ही ही भजी जर बनवली ना तर नक्कीच तुमच्या जेवणाची चव अधिक वाढल्याशिवाय राहणार नाही, मी ही खात्री करून सांगते. आणि जर तुम्ही एकदा जर या पद्धतीने ही अळूच्या पानाची भजी जर बनवली ना तर तुमचं खरंच घरात कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत आणि सारखं परत परत ही भजी बनव म्हणून तुम्हाला आग्रह केल्याशिवाय राहणार नाहीत. तर ही मी तुम्हाला म्हणजे खात्री करून सांगते. तर या पद्धतीने बघा, एकदा तुम्ही अवश्य ही भजी बनवून बघा, खायला खरंच भन्नाट अशी चव लागते. तर बघा, इथं मी भजी पूर्ण अशी बनवून घेतलेली आहे. तर या पद्धतीने एकदा बनवा. आणि कसं ही भजी गरमागरम तर खायला अप्रतिम अशी लागते, थंड झाल्यावर काय मजा येत नाही एवढी ही भजी खायला. जोपर्यंत म्हणजे ही भजी गरम आहे तोपर्यंतच खा, खरंच खरंच म्हणजे खूप टेस्टी लागते. जर तुम्ही एकदा जर बनवली ना तर फिरून फिरून तुम्हाला म्हणजे खावीशी वाटेल, एवढी म्हणजे अप्रतिम अशी चव आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.